रामराम मंडळी, आज आपण एका अशा शेतीबद्दल बोलणार आहोत जी आपले खर्च आणि कष्टाचे सगळे जुने हिशोबच बदलून टाकेल. ही गोष्ट मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतोय. हे बघा, या एका वाक्यातच सगळं काही आलं. ही आहे औषधी वनस्पतींची शेती. पाणी कमी, खर्च कमी, पण भाव एकदम औषधासारखा, म्हणजे एकदम पक्का. आता आपल्या सगळ्यांच्या मनात पहिला प्रश्न हाच येणार, आणि तो बरोबर आहे, की बाबा पीक तर घेऊ, पण विकणार कुठं, गिऱ्हाईक कोण शोधणार आणि भाव काय मिळेल याची काय खात्री? हीच तर आपली खरी चिंता असते, नाही का?
पण थांबा, या चिंतेवर एक जबरदस्त आणि पक्का उपाय आहे. त्याला म्हणतात करार शेती. या पद्धतीत माल विकायची चिंताच राहत नाही. म्हणजे कसं की ज्या कंपन्यांना हा माल लागतो ना, त्या पीक लावायच्या आधीच आपल्याशी करार करतात. भाव पण तेव्हाच ठरतो. म्हणजे पीक काढल्यावर आपल्याला बाजारात फिरायची गरजच नाही. खरेदीदार स्वतः आपल्या बांधावर येऊन माल घेऊन जातो.
चला, आता तुम्हाला सांगतो की ही शेती करायला किती सोपी आहे. आणि हे मी सांगतोय कारण मी स्वतः याचा अनुभव घेतलाय.
सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ह्या पिकाला पाणी अगदी कमी लागतं. आपल्या कोरडवाहू भागासाठी तर हे एक वरदानच आहे. दुसरं म्हणजे याच्यावर रोगराई किंवा किडींचा त्रास पण फार कमी आहे. म्हणजे फवारणीचा मोठा खर्चच वाचला. आपल्या नेहमीच्या पिकांपेक्षा लागवडीचा खर्च खूप कमी आहे.
आणि हो, हे मी कुठं पुस्तकात वाचून किंवा कुणाकडून ऐकून नाही सांगत. हा माझा स्वतःच्या शेतातला, माझ्या मातीतला अनुभव आहे. मी स्वतः हे पीक घेऊन बघितलंय, म्हणून सांगतो, काळजी करायचं काहीच कारण नाही.
आता एक गोष्ट नीट लक्षात ठेवा. अश्वगंधाचा सगळा पैसा आणि सगळा खेळ आहे तो त्याच्या मुळांमध्ये. पाला नाही तर मुळं महत्वाची आहेत. आणि ह्या मुळांची जाडी किती आहे, क्वालिटी कशी आहे, यावरच आपला नफा ठरलेला असतो.
हिशोब अगदी सरळ आणि सोपा आहे. मुळी जेवढी जाड आणि चांगली तेवढा भाव जास्त मिळतो आणि मुळ्या जर बारीक काडीसारख्या राहिल्या तर भाव कमी होतो. त्यामुळे जमिनीची मशागत आणि निगा महत्वाची आहे.
बर, आता येऊया सगळ्यात महत्वाच्या गोष्टीवर, म्हणजे आपल्या फायद्याच्या गोष्टीवर, की बाबा हे सगळं करून एका एकरामध्ये आपल्या हातात किती पैसे उरतात?
जर आपण सगळं नीट नियोजन केलं ना, तर एका एकरामध्ये सगळा खर्च वजा जाता सहजपणे 60 ते 80 हजार रुपये निव्वळ नफा आपल्या खिशात राहतो. आपण सरासरी 70,000 जरी पकडले तरी ते काही कमी नाहीयेत.
आणि एक लक्षात घ्या, हा काय जुगार नाहीये. करार शेती असल्यामुळे बाजारात भाव कमी झाला की जास्त झाला याची आपल्याला चिंताच नाही. म्हणजे हा एक खात्रीशीर नफा आहे जो आपल्या जमिनीतून, आपल्या घामातून आपल्याला मिळणारच.
आता तुमच्या मनात नक्कीच आलं असेल की आपणही हे करून बघायला पाहिजे.
तर मग सुरुवात कशी करायची याचा एक सोपा आणि सुरक्षित मार्ग मी तुम्हाला सांगतो, जो मी स्वतः वापरला होता.
ऐका, एकदम 5-10 एकर लावायची घाई अजिबात करू नका. सगळ्यात आधी फक्त अर्धा किंवा 1 एकर क्षेत्रावरच लागवड करून बघा. एकदा का तुम्हाला पिकाचा अंदाज आला, त्याचा स्वभाव समजला, अनुभव आला, मग पुढच्या वर्षी तुम्ही क्षेत्र नक्की वाढवा. हाच सगळ्यात बिनधोका आणि शहाणपणाचा मार्ग आहे.
जाता जाता एक गोष्ट सांगतो. काळ बदलतोय. आपल्यालाही शेतीमध्ये काहीतरी नवीन करावं लागेल. मला असं मनापासून वाटतं की पारंपरिक पिकांच्या सोबतीला ही औषधी वनस्पतींची शेतीच आपल्या शेतीचं आणि आपलं भविष्य आहे. यावर शांतपणे विचार करा. माझा अनुभव तर कायम तुमच्या सोबत आहे.